नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज शुक्रवार दिनांक 29 जून 2024. बघूया आजचे कांदा बाजारभाव.
2900 कर रे.
अरे मी 3000.
3000 रुपया, 3005, 3010, 3015, 3015, 1 15 2, 3015 रुपया 3 डॉक्टर.
काय भाव गेला काका?
काही 3 25 25 रुपया कमी.
2975. काय भाव गेली गोल्टी?
1905.
1975. काय भाव गेली हो गोल्टी?
1300.
1300.
1305.
1305 का? पाणी लागलं काय?
नाही.
काय भाव गेले हे? काय भाव गेले? 3000. 3000. हां, हे काय भाव गेले आप? 1655. 1655. बाबा, काय भाव आहे हो? 2905.
दिगंबर देवरे.
2600 रुपया, 2800 रुपया, 2800.
2800. 50.
2850, 50, 55, 28, 55, 60, 2900 रुपया, 2905, 10, 2910, 15, 2950, 55, 60, 75, 2975, 1 75, 2, 29
60, 65. 5. 15. 55.
80 झाले रे.
85.
किती? 2985.
हा, 85 1, 85 2, 2985 रुपया 3.
काय भाव गेले?
2920.
2920. 2920. तुमचं आहे का? नाही. काय भाव गेला हो? काय भाव गेला?
2910.
2910.
अरे दादा, काय डोकं खरा.
काय भाव गेला काका?
2885.
2885. काय भाव गेले गोगोल्डी? 2155.
कोणत्या ठिकाणचे रे? अंजनी काटाकोडे.
काय भाव गेलो? 1985.
लागेल जोरात लोट.
हा, काय भाव गेला?
2915.
2915. बियाणं कोणतं होतं?
बियाणं प्रशांत.
प्रशांत. त्या लाईनला आहे.
फोटो काढा काढणार.
काय भाव गेला?
1950.
1950.
कोणी घेतलंय रे?
SND Wajgaon road.
हो, सांगा काय काम नाही.
काय भाव गेला?
1960.
1960.
काय भाव?
1960. काय भाव गेला?
29.
2955.
राहीत तुला पावती इकडे ना पैसा घ्या. नाही नाही. ना बालाजी नावाचा.
काय भाव गेला?
2800.
2820. घ्या. काय भाव गेले? 2890. काय भाव गेले?
2670.
2670.